तर आजचं कोलंबी भात सासूमाच्या स्टाईलमध्ये होऊन जाऊ दे, नाहीतर कधी कधी चुरामुरा पण खावा लागतो.
तर हे मी आता झाकून ठेवतो. येस. ए नाही बाबू, हा बाबू.
काय आला, टोमॅटो विसरलेले आहे, टोमॅटो कापा लवकर.
टोमॅटो कापतो.
आणि आमचे साली साहेबा पण परवा एक recipe बनवून तुम्हाला सर्वांना दाखवणार आहे, जी मी आणि आपण सर्व टेस्ट करणार आहे.
हो,
तर भरपूर रेसिपीज पण तुम्हाला येणार आहे, सोबत vlogs, food tour, Mumbai दर्शन, स्टे, भरपूर काही लाईनअप आहे. ओके, तोपर्यंत तुम्ही लाईक करा व्हिडिओला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि recipe पहा आणि झाकण मारा मित्रमंडळ.
आणि असेच मच्छी खात राहा. हा.
सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग.
नमस्ते.
आता गुड मॉर्निंग पण आणि गुड आफ्टरनून पण मी तुम्हाला एकत्रच म्हणतोय, कारण आमचा सकाळचा नाश्ता झाला आहे आणि आता आपल्या किचनमध्ये बनणार आहे कोळंबी भात, बोंबील फ्राय. आणि तुम्हाला मी इथे कोळंबी दाखवतो, तुम्ही तिथेच उभे राहा, ठीक आहे?
थांब, पाणी काढते, पाणी काढते, थांब.
हलू नका तिकडे, थांबा पहिले. चला मग तुम्हाला कोळंबी दाखवतो. इकडे बघा, हे आत्तापुरती कोळंबी, बोंबील काय झालंय मला मच्छी बघून विसरायला झालं मला आज सर्व.
बोंबील.
बोंबील आत्तापुरती फ्राय होतात आहे. आणि तुम्हाला माहितीच असेल हे बोंबील कोळंबी कुठून आली आहे, माहिती आहे ना तुम्हाला? आम्ही भाऊच्या धक्क्यावरती गेलेलो, तुम्हाला लिटरली सांगतो, भाऊच्या धक्क्यावरती आम्ही 700 रुपयाचे ना एवढे बोंबील आणले ते, एवढे हातात म्हणजे एवढे बोंबील,
मावणार पण नाही एवढे मोठ्या मोठ्या पिशव्या, एवढ्या मोठ्या मोठ्या.
कमीत कमी तेवढे बोंबील संपवायला माझ्या हिशोबाने 40-50 माणसं पाहिजे. एवढे बोंबील 700 रुपयाला,
7 किलो ना? किती? 7 किलो
किलो तर माहित नाही पण 50 माणसं तरी खायला हवेत तेवढे बोंबील होते. आणि इथे बघा, हे एवढेच कोलंबी का अजून आहे?
अजून होते
हे बघा, हे एवढे कोलंबी आज आम्ही बनवणार आहे. पूर्ण टोप भरून आहे बघा, दिसतंय. म्हणून तुम्हाला तिकडे उभं केलंय, म्हणजे तुम्ही व्यवस्थित बघा. हे बघा, आणि एवढेच कोलंबी वाटले गेलेले आहेत.
फ्रीज मध्ये पण आहे अजून. हा, कोलंबी पण, बोंबील पण.
हे एवढेच कोलंबी नव्हते, फॅमिली, रिलेटिव्ह, ऑफिस सर्कलमध्ये जेवढे एम्प्लॉई, स्टाफ, सर्वांना थोडे थोडे थोडे, इवन आमच्या काय हे बिल्डिंगच्या वॉचमॅनला सुद्धा वाटलेलं आहे ते.
<laughs> होय, फ्रीज मध्ये आहे अजून, दाखव त्यांना.
तर एवढी सर्व आहे. आणि दाखवतो बघा फ्रीज बघा तुम्ही आता फ्रीजमध्ये बघा, हे बघा अजून एवढे बोंबील आहेत बापरे. आणि तेवढी कोलंबी पण आहे बघा, बापरे. बघा बोंबील एवढे अजून एवढे डबल ट्रिपल होते एवढे हे, बरोबर आहे.
हो, पूर्ण फ्रीज भरलेला मोठा.
तर येस, सर्व अशी तयारी सुरू आहे बघा.
आणि बोंबील ना आधी आम्ही कट करून घेतले नाही तिकडे, कारण की एवढे बोंबील होते, कधी कट करणार ती लोकांनी, आम्ही किती वेळ असं थांबणार ना, म्हणून आम्ही कट वगैरे घेतलं नाही करून त्यांच्याकडनं. आता मी सगळे हे बघा कट केले बोंबील वगैरे, हे बघा बोंबील कट केले. आता ही मच्छी जरा धुते, कोळंबी आम्ही साफ वगैरे करून ठेवली फ्रीजमध्ये. आता इथे बघा मी बोंबील आधी मॅरिनेट करून घेते, त्यासाठी मी स्वच्छ आधी बोंबील धुवून घेतले. आता आपण मीठ टाकूया, चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर आपले सगळे मसाले टाकायचे आपण. हे बघा, हळद, धना जिरा पूड, हे आपला गरम मसाला, लाल तिखट, हे काश्मीरी चिली पावडर आहे आणि हे आपलं लाल तिखट.
हे आलं लसूण पेस्ट घरी बनवलेलं तरी चालतं, आपण आता इथे बनवलेलं नाही म्हणून मी पॅकेट वापरते. आलं लसूण पेस्ट. आणि आपण ह्याच्यात आगळ टाकणार आहोत. बघा तुमच्याकडे चिंच असेल ना, आगळ नसेल, कॅनवाला ते आगळ डीमार्टला मिळतं ना, ते नसेल ना तुमच्याकडे, तर चिंच आहे ना ते पाण्यामध्ये जरा भिजवून त्यानंतर त्याला असं सगळं असं पिळून घ्यायचं आणि त्याचं पाणी त्याच्यात टाकायचं. हे बघा, हे बघा चिंच चांगलं मी हे करून घेतलंय. आता ह्याचं पाणी टाकायचं आपण, जास्त टाकायचं नाही, नाही तर आंबट होऊन जाईल. आता हे सगळं मी मॅरिनेट करते. आता इथे बघा आपली मच्छी किती मस्त मॅरिनेट झाली आहे, छान मस्त स्पायसी दिसते, वास पण मस्त येतोय, सुगंध
मला सर्वात जास्त फिशमध्ये काय आवडत असेल तर बोंबील फ्राय.
बोंबील.
मला सुरमई पापलेट पण नको, मला फक्त बोंबील फ्राय दिलात, जसा बटाटा फ्राय आवडतो तसं मला फिशमध्ये बोंबील फ्राय आवडते. बोंबील फ्राय असेल तर काहीच नको मला.
आता इथे बघा मस्त मॅरिनेट करून झालेलं आहे. आता हे मी ठेवणार 10-15 मिनटं. तोवर मी आता बनवणार नाही, ह्या पुढे recipe मम्मी बनवणार आहे. तर इथे हे कोळंबी घेतलेत ना, त्याचा मम्मी कोळंबी भात बनवणार आहे. तर हे मॅरिनेट होणार तोपर्यंत मम्मी इथे वाटप वगैरे काढून घेणार बिर्याणीचं, I mean भाताचं. तर हे मी आता झाकून ठेवते.
तर आजचं कोलंबी भात सासूमाच्या स्टाईलमध्ये होऊन जाऊ दे.
येस, झाकण मारते मी. तोवर आता पुलावला जे आपण साहित्य आपल्याला लागणार आहे ते करूया.
Okay, bye bye.
Bye bye.
अगला स्टेशन
डोंबिवली.
अगला स्टेशन डोंबिवली.
आता इथे बघा मम्मी वाटप बनवते आपल्या कोळंबी भातला जे जे साहित्य लागणार आहे ना ते आई दाखवेल आता.
food.
त्यासाठी वाटपला बघा कांदा घेतलेला आहे, हा बघा हा कांदा घेतलाय, आलं घेतलंय, मिरची घेतली आहे, इथे कोथिंबीर आणि पुदिना मिक्समध्ये धुवून चांगला घेतलाय. आणि ह्याच्यात आपलं लसूण पण जाणार आहे आणि थोडीशी वेलची, 2 वेलची अशी सोलून घ्यायची आहे. आणि मम्मीने पेस्ट जरा रेडी पण केलेलं होतं, हे बघा ही अशी काही पेस्ट दिसते ती. हे बघा आता मम्मी तुम्हाला दाखवते इथे.
अशा प्रकारे आमच्या सासूरवाडीत प्रॉन्स राईस बनलं जातं.
येस, आता हे काय टाकते तू?
थोडी काळी मिरी.
जोरात बोल ना,
recipe ला मॅच करणारे कपडे घातलेले आहेत आज.
जोरात बोल, काय टाकते ते बोल.
हे बघा, 5-6 काळी मिरी आणि 4 लवंगा आणि चक्री फूल टाकते.
येस येस येस, लक्षात आलेलं आहे. ओके,
<laughs> चक्री फुल टाकते. मम्मीला अशी माझ्या सवय नाही ना असं शूट बीटची, recipe शूटची सवय नाही.
बरोबर बरोबर.
हो.
बाकी आपल्या हसी मजाक चालू असतं तेव्हा काय नाही,
तेव्हा काय ना, ते नॅचरली निघतं.
नॅचरल.
हे असं कसं थरथरणं, थरथराट, कपकपाट.
हे लाकडी म्हणते, लाकड लाकूड.
आणि थोडं जिरं 2 चम्मच.
जिरं.
2 चमचे.
आता हे तू काय काढते, फोडणीसाठी काढते की वाटप?
हे नाही, हे सगळं वाटणात जाणार.
अच्छा,
हा.
आणि ते आपण हे चॉकलेट केक काय आहे, चॉकलेट स्टिक
चॉकलेट स्टिक.
आणि हे चक्री फूल थोडंसं अर्ध आणि दालचिनी वाटणात सगळं.
आणि दालचिनी,
दालचिनी कमी झाली बरोबर.
म्हणजे पौष्टिक आहे हा भात, पौष्टिक भात आहे.
पौष्टिक.
सर्व गरम मसालेवाला
चक्री फुल एकच बास आहे.
बस झालं.
आणि मी इथे बघा रवा आणि तांदळाचं असं हे पण भरून घेतलंय. आपल्याला कोटिंग करायची आहे ना बोंबील, ह्याच्याने कोट करायचं आणि मग आपल्याला तेलात तळायचं.
Very good.
हे आपण जसं होमस्टेमध्ये बनवते मी तसंच आहे. बोंबील बनवतो, मॅरिनेट करतो आधी, नंतर त्याला कोट करतो रवा आणि तांदळाच्या पिठाने, तसं सेम आहे.
चला एक प्रश्न विचारतोस, तू तिथे पण तशीच बनवते, इथे पण अशीच बनवते, पण चव कुठे चांगली लागते?
हा सेम होमस्टे.
रत्नागिरीत. कारण ते वातावरण, रत्नागिरीची मच्छीच वेगळी आहे, बरोबर ना? तिकडचे
हा, ताजी मच्छी
आणि
फिशच वेगळे आहे.
पाहिजे.
कसं मसाल्यामध्ये
नाही, मुंबईची मच्छी पण सुंदर आहे, पण प्रत्येक ठिकाणीची काहीतरी वेगळी चव असते ना.
चव असते आणि प्रत्येकांचा घरी जो मसाला असतो, डब्याचा आपला मसाला असतो तो वेगवेगळा असतो.
हा.
आता कोण कोणत्या ब्रँडचे वापरतात, तो कोण कोणत्या ब्रँडचे वापरतात.
बरोबर. मसाल्यांचा पण फरक पडतो, तिकडच्या मसाल्यांचा फरक असतो.
हा मसाल्यांचा पण फरक पडतो खूप. आता जे रत्नागिरीत मी माझ्या घरी जे मसाले वापरते ना, लाल तिखट हो, धना जिरा पूड, काही जे काय, ते माझ्या घरचे वेगळे आणि इकडचे वेगळे आहेत, तर जरा टेस्टमध्ये डिफरन्स येतो.
तो माझा घर आणि हा माहेर.
हा माझा माहेर, माझंच घर आहे.
वा, छान वाटलं, माझं घर बोलली सासूरवाडीला. पण मी तुम्हाला एक आता एक सांगतो बघा, हिंदी आणि मराठी सांगतो. पुढचा स्टेशन नाही, अगला स्टेशन नाही, असं नाही म्हणत ते.
डोंबिवली, रत्नागिरी.
अगला स्टेशन डोंबिवली, पुढचा स्टेशन डोंबिवली. तो हिरवागार वास आला ना.
हम्म.
आज चटणी ड्रेसवर पडली तरी काय प्रॉब्लेम नाही काजल, कलर सेम सेम आहे ना.
हो, मॅचिंग
हे माझ्या घरातलेच कपडे,
हा, मस्त वाटतात एकदम.
घरातलेच कपडे आहेत ते.
घरातलंच आहे, बाहेरचे नाही.
चला, हे काय
आता याला कोट करते मी बोंबीलला असं.
आज मी असं का बोलते सांगा तुम्ही दोघं.
काय
तुमची पण 3 विश पुरी होणार आहे आणि तुमची पण 3 विश पुरी होणार आहे आज. का?
तरी
हा, आज आज
काय
का कसली विश
का कशी सांग, कोणती पण 3 विश पूर्ण होणार तुमची आज.
हो,
का ते?
का सांगा, आज एवढ्या स्क्रीनमध्ये काय आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला असं बोललो असेल. 5 सेकंड देतो. 5, 4, 3, 2, 1.
स्क्रीन मध्ये आमचं ध्यानच नव्हतं.
इथे बघा काय आहे तुमच्याकडे आज जिनी आहे.
अरे बाबा,
तुमच्याकडे आज काय अलादीनचा चिराग आहे. हा बघा,
अलादीनचा चिराग आहे.
अगं बाई,
<laughs>
हे असं काय बोलतोय?
अलादीनचा चिराग आहे. घिसा ह्याला, घासा, घिसा आणि घासा, 3-3 विश पूर्ण करा आपले.
दिसा
बरोबर,
काय म्हणता?
हे बघा किती मस्त सुंदर आहे ना.
मातीचं आहे ते.
वा वा वा, मस्त एकदम.
आणि ते पण आहे, ते बघ,
अरे वा, सर्वांनी घ्या.
थोडी थोडी घ्या.
हे काय आहे?
ते आपलं नाही,
हे मातीचं आहे प्रॉपर.
मातीचंच आहे ते पूर्ण. ते असं डेकोरेटिव्ह आयटम आहे, त्याला काहीतरी म्हणतात.
वा वा, छान ना.
वहिनी, याला काय म्हणतात?
असं म्हणजे किचनच्या बाजू
माझ्याकडे ना मातीचा तवा पण आहे आणि माझ्याकडे ना मातीचं मडकं असं आहे मस्त, त्याच्यात दही लावायचं. हा, लावू शकतो.
लावायचं आहे.
माझ्याकडे भरपूर आहे मातीचे मडके, पाहुणे आल्यावर काढते.
मी लावायची आधी.
चला, म्हणजे आपण घरातले ना, आपल्याला नाही, पाहुण्यांना. <laughs>
हे सगळं करून आता आपल्याला बाहेर जायचं पण आहे, जेवण वगैरे.
येस, फिरायला जायचं आम्हाला.
हो, आमचे ते दोन्ही पोरं गेलेत ना कामाला.
चला आता टर्न करा व्यवस्थित.
अजून झाले ना, जरा वेळ लागेल.
नाही झाले?
हे बघा.
बोंबील टर्न करणं म्हणजे तुमची खरी परीक्षा आहे.
येस,
बोंबील टर्न झाले की तुमचे बोंबील सक्सेसफुल झाले.
तसं मी याला अंड नाही लावलं ना, तुम्ही याला अंड पण लावू शकता. म्हणजे जेव्हा आपण बोंबीलमध्ये मसाले वगैरे टाकले ना, तेव्हा त्यात अंड टाकलं तरी चालतं.
हा.
आणि हे मला साक्षीने सांगितलेलं.
बरोबर झालेले आहे. चला, बोंबील फ्राय आमची डिश सक्सेसफुली झालेली आहे. नाहीतर कधी कधी चुरामुरा पण खावा लागतो.
ये ए नाही बाबू, हा बाबू, कधी बाबू मी चुरा दिला तुला?
चुरामुरा कधी होतो माहिती आहे का? जेव्हा बोंबील जुने असतात तेव्हा, म्हणजे बोलतात फ्रेश फ्रेश, पण फ्रेश नसतात ते बोंबील.
हा,
बरोबर.
त्याचं ना स्किन निघत जातं.
हा, स्किन निघत जाते ते.
फ्रेश आहे एकदम. आपण डॉकमधनं आणलेले मच्छी, तुम्ही व्हिडिओ बघितला असाल ना, हेच मच्छी.
आपण भाऊच्या धक्क्यावरून आले. सॅसन डॉग वेगळा आहे.
हा, भाऊच्या धक्क्यामधनं, भाऊच्या धक्क्यामधनं,
हा, ते कोलाबाला आहे, हे आपलं वेगळं आहे ना.
हा, भाऊच्या धक्क्यामधनं आणलेले मच्छी आहे. धक्का देत देत होते.
तर चला बघा, recipe ची इकडे सुरुवात झालेली आहे. तेल टाकलेलं आहे. तेल नंतर आपण त्याच्यात तेज पत्ता किंवा तुम्ही तमालपत्र म्हणतात ते आपण त्याच्यात टाकलेलं आहे. आजची recipe स्पॉन्सर्ड आहे सासूरवाडीकडनं. आणि हा
स्पॉन्सर्ड. एक हे लकडी डाले.
लकडी दाखवा ते आपण ते आज इकडे आपण काय टाकलेलं, लकडी म्हणजे सिनेमन स्टिक, म्हणजे दालचिनीचा तुकडा आपण टाकलेला आहे त्याच्यात. आता तडतडेल बघा. वा,
एक मिनिट, एक मिनिट. टोमॅटो नाही कापत.
काय आलं? टोमॅटो विसरलेले आहे.
टोमॅटो कापतो.
टोमॅटो कापा लवकर, नाही तर कोलंबी जिवंत होतील आमच्या तिकडचे. हे अशीच गडबड आपल्याच घरी नाही काजल, सर्वांच्याच घरी होत राहते. नंतर समजतं.
तिला शूटची आदत नाही ना,
हो, म्हणजे गांगर जेव्हा कॅमेरा समोर येतो ते कसं माणूस गांगरतो ना सर्व.
मम्मी तुला हेच सोडलं, मम्मीने काढलं झापकन आणि हेच हे झालंय, जातच नाही आता.
काय
आता मी टोमॅटो चिरते.
हे बघा किचन मधली रुटीन बघा सर्व.
बघा बघा.
3 टोमॅटो लागणार आपल्याला. तर ते फ्राय करा त्या मसाल्याला. तोपर्यंत इकडे आम्हाला बोंबीलच्या शिंका यायला लागलेल्या आहेत.
<laughs>
जे शिंका आहेत ते एडिट करून मी कट करतोय.
चला इकडे बघा सर्व हे कॉम्बिनेशन जर दिलं तर कोणच नाही नाही म्हणणार, जर नॉनव्हेज लवर असेल तर, फिश लवर असेल तर. प्रॉन्स राईस सोबत बोंबील फ्राय, वा.
सोबत बोंबील नाही तर दुसऱ्या पण कोणत्या मच्छी फ्रायचा पीस असेल तरी बास आहे.
येस,
एक तुकडा, फक्त एक तुकडा बास.
बस. पण खाणारे एक तुकडा पण खातात आणि खाणारे पूर्ण तवा पण खातात.
टोमॅटो डाला है
हे आपण 3 टोमॅटो टाकले त्याच्यामध्ये. हळद हळद गेलेली आहे.
और थोडा टाकू ना एवढ्या
हा,
इकडे कोलंबी आपण टाकलेली आहे, चांगली सोलून घेतलेली आहे, साफ पण करून घेतले आणि मधले धागे सुद्धा काढलेले आहेत बघा सगळे. त्यानंतर आता आपण इकडे बिर्याणी राईस टाकलेली आहे ना, बिर्याणी राईस लांब,
भात टाकतोय. हा, बिर्याणी राईस टाकायचा लांब वाला, लांब
वा वा एकदम मस्त.
सुगंध मस्त सुटला बरोबर.
हा तू बोलली ना आमचा रत्नागिरीचा चांगला लागतो भात आणि आमचा काय चांगला नाही लागत.
काय काय चांगला लागतो तो.
तो आता झाल्यावर कळेल ना तुम्हाला कसं आहे काय नाही ना.
हो वा, हे बघा.
मीठ बीठ टाक, नाही तर हल्दी खावं लागेल.
नाही आताच नाही, थांब जरा, हे हलवू दे जरा.
<laughs>
टोमॅटो विसरले तरी मीठ पण विसरायची.
चला तर बघा जावयाचा welcome अशा प्रकारे झालेला आहे.
तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
बोंबील फ्राय
जावयाला डायरेक्टली भाऊच्या धक्क्यावरच नेली. जेवढं मच्छी घ्यायची तेवढं घे.
डायरेक्ट तिथून मच्छी घेऊन डायरेक्ट आम्ही इथे बनवलेला आहे कोलंबी.
आम्ही ओला करूनच आलो
हा एवढंच आम्हाला काय परिस्थिती होती तिकडून येताना, चक्कर येत होती, आम्ही गरगरलो तिकडे.
एवढी मच्छी बघून.
सकाळी लवकर गेलेलो ना आम्ही.
केवढे ते मासे, केवढे सर्व सप्लाय होतात, दिवस दुसऱ्या दिवशी परत तेवढे मासे येतात.
हो, पूर्ण मोठे मोठे शिप भरलेले मच्छीने आणि तरातराचे मच्छी, सगळ्या प्रकारचे मच्छी, जास्त प्रमाणात तर खेकडे होते, सगळ्यांकडे खेकडे, एवढे मोठे मोठे टोपली पण.
हो
आता नेक्स्ट टाइम खेकडे आणायचे. आणि आमच्या मुलीला काय आवडतं बरोबर, हे मोठी
हा, काय आवडतं?
सुरमई.
सुरमई.
सुरमई, सुरमई आणि खेकडे आणायचे.
सुरमई सुरमई आम्हाला ना खूप मोठे मोठे, एकदम मोठे मोठे, आणि ते डायरेक्ट पूर्ण घ्यावं लागतं. एवढं पूर्ण घेऊन काय करणार आम्ही?
इकडे बघा पहिला आलेला आहे आपला प्रॉन्स. नाचतो बघा कसा आहे
ताट आणल्या.
प्रॉन्स. येस, चला आणा एक एक करून. हे आले ताट आणि बोंबील फ्राय.
बोंबील फ्राय.
चला इथे बघा आमची पार्टी सुरू आहे. पार्टीमध्ये बोंबील फ्राय तर तुम्हाला दाखवलेलं आहे बघा. आपले बोंबील फ्राय मस्त कुरकुरीत झालेले आहेत बोंबील फ्राय. आणि खरं सांगा, ही अशी पार्टी करायला कोणाकोणाला आवडेल? एकदम मस्त. आणि काय बोलतात, बोलायच्या अगोदरच तोंडाला पाणी सुटलं इकडे. आणि आता बघा, हा कधी पण हे वरती करायचं कुकर उघडताना, तर कुकर उघडत नाही, किती पण ताकद लावा ते, एवढे एअर प्रेशर असतं खाली. आता माझी हवा गेली. <clears throat> आता तुम्हाला दाखवतो. बोला खुल जा सिम सिम. बोला.
खुल जा सिम सिम.
अरे तुम्ही पण बोला खुल जा सिम सिम, तर ते उघडणार ना.
<laughs> सिम सिम.
खुल जा सिम सिम. वा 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 वा, वरती बघा हिरव्या चटणीची ग्रेव्ही झालेली आहे वरती.
<laughs>
आपण पहिला हे नको असलेलं पान जे हा तेच पत्ता तमालपत्र काढून टाकूया.
तेजपत्ता.
किती मोठा आहे बघा.
हम्म.
चला आता जरा आपण भात बघूया आपलं. वा वा वा, चला वाढूया का? हे घेतलं आपण.
मिक्स नाही करायचं ना?
नाही मिक्स नाही करायचं. वरती ग्रेव्ही हिरव्या चटणीची आणि खाली भात. तर या सर्वांनी गरम गरम खायला बघा किती सुंदर वाटते. वा, बोलता पण नाही, तोंडालाच पाणी सुटलंय सर्व.
मस्त ना?
एवढा बोंबील बोंबील टाका बाजूला.
सुगंध जाम सुटलाय ना?
आणि सुगंध बघा, वा
मस्त सुटलाय.
हो बाई माझे.
वा. आता मी अजून एकदा काजलला वाढतो, परत बघा तुम्ही वाढताना. 1 2, आमची काजलबाईला तिसरा पण वाढूया आपण. खा तू खा.
<laughs>
वा, एकदम सुंदर, एकदम छान.
बोंबील घे तुला.
आता हे झाकून ठेवूया. आणि इकडे आमची धडपड बघा जेवायची.
हम्म.
आता इकडे आम्ही घेतले बोंबील फ्राय. वा, बोंबील खालून काय आलेले आहेत, आहेत आहेत.
<laughs>
हे बघा, हे घेतले बोंबील.
मला बास, एकच बास.
एक नाही, काजल बोलते एक, आणि मग माझ्या ताटातले उचलते दोन.
नाही, ते त्या दिवशी मला आवडले म्हणून मी घेतले.
येस, तर इकडे आपण बोंबील घेतलेले आहेत, कुरकुरीत बोंबील झालेले आहेत मस्त. आणि आज तुम्हाला आम्ही टेस्ट करताना पण दाखवणार आहे.
अजून घे.
बस सुरुवातीला 3, कॅमेरा बंद झाल्यावर सर्व संपणार.
<laughs> टेस्ट करून दाखव आता.
चला आता पहिला भात, पहिला बोंबील थंड मस्त. मासे खायची तर मजाच वेगळी, पण त्यावरून फ्रेश मासे खायची तर मजाच अजून वेगळी.
बरोबर.
सॉरी सॉरी,
फोटो नाही काढला.
नाही नाही, काय झालं माहिती आहे काय, आपण कसं नैवेद्य जेवण बिवण देवाला दाखवतो.
मग <laughs>
हे तुम्हाला लिंबू हवाय?
आता मी नको, आता आम्ही फोटो काढणार आहे आणि आमच्या साली साहेब आणि साडू साहेबांना ऑफिसमध्ये शेअर करणार आहे.
नको. हे ऑफिस सोडून धावत येतील लगेच.
मग बॉस ते कसे स्वतःच बॉस आहेत, मग काम धंदा करतात बिचारे, आता काम धंद्यामध्ये आहेत म्हणून आता रात्री येतील आणि त्यांच्यासाठी आम्ही वेगळी बनवू, बरोबर?
हो हो.
पण अशीच बनणार आहे रात्री. वा, फोटो काढलेला आहे आणि हेच आता मी त्यांच्यासोबत शेअर करणार आहे फोटो. हे बघा फोटो कसा आलेला आहे, एकदम मस्त झणझणीत फोटो आलेला आहे.
टेस्ट करून दाखव.
माणूस बघून त्यांना भूक लागेल इकडे.
वा.
तर या तुम्ही पण सर्वांनी जेवायला आमच्यासोबत. प्रॉन्स भात एकदम मस्त झालेला आहे, खाऊन बघूया. गरम आहे एकदम.
गरम आहे हा. <laughs>
छान झालं, एकदम छान. वा, 5 स्टार,
Best of luck.
5 star. तर तुम्हाला आजची recipe, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.
घर में है आपका welcome.
Welcome, स्वागत झालेलं आमचं बघा, मस्त जावयांचं स्वागत अशा प्रकारे झालं तर जावई रोज येतील तुमच्याकडे.
वाह वाह, क्या बात है.
हा, एकदम छान. Thank you सासूमा आणि thank you बायको.
येस, Always welcome.
Bye bye. आता झोपा, आम्ही जेवतो.
बाय बाय, जेव आता.
येस.